मित्रांनो मित्रांनो रेशन कार्ड धारकांना महत्त्वाची बातमी येत आहे की त्यांना जो आनंदाचा शिधा जाहीर झालेला आहे त्यामध्ये चार ज्या वस्तू समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत सर्व व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला जरूर दाबा जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्याकडे येईल. चला आता व्हिडिओ सुरू करू. बघा सणासुदीच्या मित्रांनो बघा की सणासुदीच्या काळामध्ये राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती जिल्ह्यातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील एपीएल केसरी अर्थात केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यातील सन दोन हजार बावीस तेवीस चोवीसच्या सर्व जे उत्तम प्रतिसाद मिळालता आणि आता या गौरी गणपती तसेच यांच्या सणावर आता आनंदाचा शिधा हा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा काय गौरी गणपती उत्सवामध्ये प्रत्येकी एक किलो या प्रमाणात रवा, चना डाळ, साखर, एक लिटर तेल आणि शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीमध्ये शंभर रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. पहा हे महत्त्वाचं आहे. पहा की गौरी गणपती उत्सव निमित्त आता रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर पाम तेल आता वितरित करण्यात येणार आहे. आणि तो कधी वितरित करण्यात येणार आहे पहा की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ते आनंदाचा शिधा वाटप करता करणार आहेत. तसे उपरोक्त आनंदाचा शिधा वितरित करण्यासाठी आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसाची आठ दिवसात कालावधी निविदा प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच गौरी गणपती उत्सव निमित्त पत्री प्रति पत्रिकाधारकांना संचाची खरेदी करण्याकरिता परगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार एकूण जो खर्च आहे तो सुद्धा अंदाजित खर्च इथला मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत काय आहे तर आता गौरी गणपती उत्सव निमित्त आनंदाचा शिधा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि हा आनंदाचा शिधा पहा की काय काय भेटणार आहे तर याच्यामध्ये रवा आहे, चना डाळ आहे आणि एक लिटर तेल सुद्धा आहे. ही आनंदाची बातमी शिधाधारकांना आहे आणि आनंदाचा शिधा हा जाहीर करण्यात आलेला आहे. आपल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद मित्रांनो.